काही नाही, आता झालं, निवडणूक संपल्या. आता विधानसभेच्या नादी सर्व आम्ही निवडून आलेले आणि सर्व आमचे पक्षाचे सर्व पदाधिकारी आता कामाला लागलो. आता जे काही आपल्या इकडल्या विभागाचं जे लोकांनी आमच्यावर जे विश्वास टाकला त्याचे काम करायला आता सुरुवात झाली. पूर्ण भारतभर कोण्या पक्षाच्या विरोधात नाही, सत्ताधारी म्हणजे आर्थिक करत धनशक्तीच्या विरोधामध्ये जनशक्ती असाच हा प्रकार घडला. कोणी शिवसेनेच्या शिवसेनेविरोधात नव्हतं. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये धनाचं वाटप झालं किंवा पूर आला म्हणता येईल अशा परिस्थितीमध्ये. आणि जर तुम्ही पाहायला गेलं तर भारत देशामध्ये एकशे साठच्या वर जागा दोन हजार मताच्या आतमध्ये पडल्या. म्हणजे हे क्लिअर माइंडेड लोकांनी इंडिया आघाडीला दिलेलं आहे. हे जे काही प्रकार दिसून येतो तो पैशाच्या जोरावर झालेला आहे. लोकांच्या मनामध्ये यांच्याबद्दल आता कुठली सहानुभूती राहिलेली नाही. पाहायला गेलं तर त्यांचा जो नारा होता चारसो पार किंवा काही, या भारत देशामध्ये जर सुरुवात जर कोणी केली असेल मोदीला विरोध करायची तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केली. आज जर ही जरी जागा ही परिस्थिती जर निर्माण झाली असेल तर यांच्या विरोधात बोलावं कोण बोलावं कोण, तर पहिलं दंड थोपटलं ते उद्धव साहेबांनी थोपटलं. आज आमच्या कमी जास्त जागा जरी आल्या असल्या तरी हे सर्व श्रेय या भारत देशाचं श्रेय हे उद्धव बाळासाहेब ठाकरेलाच जातं. हे आपणही कबूल करतात, सगळेच लोक कबूल करतात. पण आता कसं आहे, ऑन रेकॉर्ड हेच खरं आहे की आज उद्धव साहेबामुळेच ही परिस्थिती आहे. एक उद्धव साहेबाला त्या लोकांनी समजून घेतलं नाही, ही त्यांच्यावर पाळी आली नसती. जर व्यवस्थित वागले असते, छान वागले असते तर ही पाळी त्याच्यावर आली नसती. आजही सगळे आलबेल परिस्थिती असली असती. पण यांच्या हुकुमशाहीला, यांच्या दडपशाहीला, यांच्या त्या फोडाफोडीला लोक अतिशय कंटाळलेले आहेत. शेतकरी वर्ग खूप बेजार आहे, व्यापारी वर्ग बेजार आहे, सर्वसामान्य माणसं बेजार आहेत. त्यामुळं यांची दैना ही अशीच आहे. फक्त पैशामुळे जे काही रिझल्ट दिसतात ते पैशामुळे दिसतात असं माझं स्पष्ट मनामध्ये किती तीव्रतेनं हे कुठून कुठून भरलेलं लक्षात घ्या. मला मी तर असं म्हणेल की महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारत देशामध्ये सगळ्यात कमी खर्चात आलेली माझी जागा असेल, जे की माझ्या या सगळ्या कार्यकर्त्यांनी स्वतःचे पैसे लावून प्रचार केला. जर एवढे तीव्रतेनं जर हे लोक असतील तर उद्या विधानसभेचं चित्र आपल्याला कळू शकतं. आणि जे डिंग्या मारत गेले की आपलं हे फा ते फा, आमचा मतदारसंघ असा, आमचा मतदारसंघ तसा, तर प्रत्येक मतदारसंघामध्ये मला लीड आहे. माझ्या स्वतःच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये कमी आहे, ठीक आहे, पण ज्यांनी दंड थोपटली होती त्याच्या मत त्याच्या मतदारसंघामध्ये एकवीस हजाराची लीड आहे. तसं काही सांगितलं ना मी तुम्हाला, डी एन ए पाटलाच आहे, तसं काही हे काही काळजी करायचं नाही आहे. संयम आहे, संयम बाळगून राहत असतो. ग्रॅज्युएट माणूस आहे, वडिलाचे संस्कार आहेत त्या हिशोबानं वागत असतो, पदाची जाणीव आहे आणि लोकांनी खूप विश्वासानं मला या पदावर बसवलेलं आहे. त्यामुळं लोकांची सगळ्याची जनमानसाची नक्कीच मी इज्जत ठेवेन आणि त्यांच्या मनाप्रमाणे वागेल. मी त्या समाजा समाजा समाजाचा एक जबाबदार घटक आहे आणि जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी झटना झटणारे नेते आहेत. त्यामुळे त्यांची जाऊन मी भेट अगोदरही घेतली होती. मी निवडून आल्याच्या नंतर नाही घेतली, मी माझं मतदान झाल्याच्या नंतर भेट घेतली होती. निवडून आल्याच्या नंतरही भेट घ्यायची आहे आणि मी त्यांना सांगितलेलं आहे की कुठल्याही गोष्टीमध्ये असो आम्ही त्यांच्यासोबत आहेत. तुम्ही बघितलं असेल, आमचं म्हणणं की यांचाच खेळ बघू द्या, बघू आपण पुढं काय करायचं. हे सगळे कुबड्याचे सरकार आहे, काय सांगता येत नाही कधी काय होईल ते. तुम्ही आज काहीच प्रोडिक्शन करू नका. Let us watch and see.